भीमाशंकर सहकारी साखर कारखाना
बाळासाहेब, जनरल बॉडीत जे सगळं बोललं ते इथं नाही काय बोलायचं, आजच्या कार्यक्रमापुरतं बोलायचं.
कारखान्याचा 26वा बॉयलर अग्निप्रतिपादन समारंभ व गव्हाण पूजन हा आज आपल्या सर्वांचा अतिशय शुभ असा दिवस आणि दसरा या शुभ मुहूर्तावर आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. आणि आपली एक परंपरा आहे की हा जो बॉयलर आणि गव्हाण पूजनचा जो कार्यक्रम असतो याला आपण तालुक्यातील जे दोन्ही तिन्ही तालुक्यातील असतील, पंचक्रोशीतील असतील, सर्व हरिभक्तपरायण महंत मंडळी यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम गेले कित्येक वर्ष आपण संपन्न करत असतो. त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले शिरूर तालुक्याचे माजी आमदार माननीय पोपटरावजी गावडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका हिंगे, अरुणराव गिरे, लाला बँकेचे चेअरमन युवराजजी बाणखेले, मानसिंग भैया पाचनकर, खेडकर साहेब, तसेच उपस्थित सर्व मान्यवर, कारखान्याचे सर्व संचालक, कामगार वर्ग आणि आज दसऱ्याच्या दिवशी एका वेगळा दिवस आहे, तो म्हणजे महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्रीजी यांचा जन्मदिवस आहे. त्यांनाही या निमित्तानं मी अभिवादन करतो. कुठल्याही एखाद्या संस्थेचा 25 वर्षाचा टप्पा हा फार महत्त्वपूर्ण टप्पा असतो आणि तो टप्पा आपण गेल्या वर्षी पूर्ण केला आणि यावर्षी आता 26वा गाळी हंगाम आपण सुरू करणार आहोत. कालच जी मीटिंग झाली मंत्री समितीची, त्याच्यामध्ये 1 नोव्हेंबर ही तारीख नक्की करण्यात आलेली आहे.
गेल्या वर्षी जो गाळप हंगाम संपला त्याच्यामध्ये जवळजवळ 11,38,436 मेट्रिक टनाचं गाळप आपण केलं आणि सर्व ऊस उत्पादकांनी केलेली मेहनत असेल आणि निसर्गाच्या कृपेमुळं जवळजवळ आपल्याला गेल्या वर्षीची रिकव्हरी ही 12% बसली आणि या रिकव्हरीच्या जोरावरच शेवटी जो बाजारभाव द्यायचा असतो तो बाजारभाव देण्याचं काम केलेलं आहे. आपली जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ऊसाचा बाजारभाव नक्की झाला होता आणि जो ऊसाचा बाजारभाव नक्की झाला त्याच्यातून FRP पेक्षा जी जास्त किंमत देण्याचा जो विषय होता तो दिवाळीच्या अगोदर आपल्या सर्वांना वर्ग केला जाईल अशी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं. आणि मला आनंद वाटतो की ती सर्व अमाऊंट आम्ही 29 तारखेला सर्व ऊस उत्पादकांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे.
सोसायट्या भरण्यासाठी.
म्हणजे त्याच्यातले दोन्ही उद्देश होते की मी परवा एक सहज वळतीच्या दशक्रियेमध्ये गेलो होतो, तिथे काही शेतकरी भेटले आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही ऊसाचं पेमेंट कधी करणार आहे? मी म्हटलं आम्ही 3 तारखेला करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही जर लवकर केलं, 30 तारखेच्या आतमध्ये केलं तर शेतकऱ्यांना खूप यावेळेस अडचणी आहेत. कांद्याला बाजारभाव नसल्यामुळं किंवा कांद्याला उठाव नसल्यामुळं किंवा इतर बऱ्याचशा अडचणीमुळं शेतकऱ्यांना तुम्ही लवकर पेमेंट करा. मग साहेबांशी चर्चा केली आणि काही संचालकांशी सुद्धा चर्चा केली आणि मग सगळ्यांनी सांगितलं की नाही, आपण ही पेमेंट लवकर करू शकतो. मग आमच्या MD साहेबांनी सगळी आर्थिक परिस्थिती पाहून तो निर्णय घेतला आणि ते सर्व पेमेंट आपण केलेलं आहे. आजच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण जसं दरवर्षी आपण सर्व लोक भीमाशंकर कारखान्याला एक आगळा वेगळा आशीर्वाद देता, तसाच आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. मी या निमित्तानं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही असाच आशीर्वादाची पाठ आमच्या या कारखान्यावर ठेवावी. तुमच्या सदिच्छेच्या जोरावरच हा कारखाना आतापर्यंत खूप चांगला आणि जोरात चाललेला आहे. आणि खूप न बोलता मी एवढंच या निमित्तानं शेतकऱ्यांना आवाहन करेल की गेल्या वर्षी आपण 11,38,000चा टप्पा गाठलेला आहे. यावर्षी ऊसाची उपलब्धता थोडीशी कमी जरी असली तरी आपल्या भागामध्ये ऊस पाऊस चांगला झालेला आहे आणि रिकव्हरी या निमित्ताने जास्त मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं सालाबादप्रमाणे की नाही आमचं जे उद्दिष्ट आहे हे यावर्षी 12 लाख टनाचं आहे. म्हणजे गेल्या वर्षापेक्षा सुद्धा जास्त 1 लाख टन जास्त गाळप करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. परंतु त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या भागातील शेतकरी असतील किंवा शिरूरच्या परिसरातील शेतकरी असतील, पेठातील शेतकरी असतील, या सर्वांना या निमित्तानं माझी कारखान्याच्या वतीने नम्रतापूर्वक विनंती आहे की आपण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जास्तीत जास्त ऊस घालून सालाबादप्रमाणे सहकार्य करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.